तर नमस्कार मंडळी, तर मित्रांनो आज शेतकरी बांधवांसाठी नक्कीच आनंदाची बातमी असू शकते, कारण की मित्रांनो आता PM किसान सन्मान निधी योजना तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचे जे काही सहा हजार रुपये ते सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. जसे की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यवतमाळ महाराष्ट्र येथून सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने डीबीटी द्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे दोन हप्ते तसेच PM किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता दोन हजार रुपयाचा तो ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केलेला आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी ही महत्त्वपूर्ण माहिती माहित असणे नक्कीच महत्त्वपूर्ण आहे. या दोन्ही योजनेअंतर्गतचे सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये नुकतेच हे जमा झालेले आहे. तर मित्रांनो लगेच तुमच्या अकाउंटमध्ये सहा हजार रुपये आलेत का नाही ते चेक करा. तुम्हाला मेसेज पण आला असेल, काही वेळेस हा मेसेज येत नाही, त्यासाठी तुम्हाला तुमचं अकाउंट चेक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे चेक करू शकता ऑनलाईन पद्धतीने तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आलेत का नाहीत. तर मित्रांनो नमो शेतकरी सन्मान निधी योजना आणि PM किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता हा ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. ही बातमी ही बातमी नक्की शेतकऱ्यांसाठी आनंदाची ठरू शकते. आता मित्रांनो ज्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत पैसे मिळाले नाही त्यांचं काय? तर मित्रांनो टेन्शन घेऊ नका, या प्रोसेससाठी थोडा वेळ लागतो. जर अजून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले नसेल तर लवकरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. परंतु त्या अगोदर लक्षात घ्या, जर तुम्ही तुमची केवायसी कंप्लीट केली असेल तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तुमच्या अकाउंटमध्ये लवकरच तुमचे पैसे डिपॉझिट केले जातील. येणाऱ्या एक ते दीड दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने पैसे ट्रान्सफर केले जातील. यामध्ये मित्रांनो आज नऊ करोड शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जवळपास एकवीस हजार करोडपेक्षा जास्त रक्कम ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस चा हा मेसेज आहे. अशा प्रकारे संपूर्ण शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये दोन दोन हजार रुपयाचे संपूर्ण हप्ते हे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता की PM किसान योजनेचा दोन हजार रुपये तसेच नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपये, नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपये, अशा प्रकारे दोन्ही योजनेअंतर्गतचे दोन सहा हजार रुपये ऑनलाईन पद्धतीने शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. नक्की तुमच्या पण अकाउंटमध्ये आले असेल, लवकर जा तुमच्या अकाउंटमध्ये चेक करा, मेसेज चेक करा. आणि मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण यामध्ये फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.